श्री सद्गुरु स्वामी समर्थ अध्याय एक्केचाळीसावा सायनदेवाची गुरुसेवा स्वष्टा पुत्राची कथा श्री गणेशायनम नामधारका नामधारकाने सिद्धाला विचारले हे पुणे माझ्या पूर्वजांपैकी कोणी श्री गुरूंची सेवा केली होती हे माहीत असल्यास सांगण्याची कृपा करा सिद्ध म्हणाला नामधारका तुझा सायनदेव नावाचा एक पूर्वज वासर ग्रामी राहत असे श्री गुरूंची कीर्ती ऐकून तो गाणगापुरास आला तेव्हा श्री गुरूंनी भक्त म्हणून त्याचा तत्काळ स्वीकार केला तुझ्या वंशात गुरुभक्त पुरुष जन्माला येतील असा त्याला आशीर्वाद दिला त्याची आस्थेने चौकशी केली त्याला येण्याचे कारण विचारले सायनदेव म्हणाला गुरुदेव मी तुमची सेवा करण्याच्या इच्छेने आलो आहे श्री गुरूंनी होकार दिल्यावर तो त्याची भक्तिभावाने सेवा करू लागला तीस महिने लोटले एके दिवशी सायंकाळी श्री सायन सायनदेवाला घेऊन संगमावर गेली पिंपळाखाली बसून त्यांच्याशी वार्तालाप करत असताना वादळी वाऱ्यांसह मुसळधार पाऊस पडू लागला श्री गुरुंना थंडी वाजू लागली दोन प्रहर उलटले तरी पाऊस पाउस्वा, पाऊस वारा थांबेना श्री गुरु त्याला म्हणाले थंडी सहन होत नाही तू मठात जाऊन शिकण्यासाठी विस्तव घेऊ नये रस्त्याने जाताना तुन्ही बाजूंना अजिबात पाहू नकोस सायंदेव अंधारात गावाकडे निघाला विजांच्या प्रकाशात मार्गक्रमण करीत नगरद्वारे आला तेथील रक्षकाला सर्व वृत्तांत सांगितला त्याने पुष्कळसे प्रदीप्त निखारे एका पात्रात भरले त्यावर व्यवस्थित आच्छादन घालून ते पात्र सायनदेवाच्या हाती दिले सायनदेव माघारी वळला अचानक त्याच्या मनात विचार आला श्री गुरूंनी मला दोन्हीकडे पाहू नको असे का सांगितले जिज्ञासाने त्याचे मन अस्वस्थ झाले त्याने दुतर्फा पाहिले तेव्हा दोन्हीकडे पाच फना असलेले महानाग पाहून त्याची बोबडीच वळली तो प्राणभयाने तो प्राणभयाने सैरावैरा धावू लागला तेव्हा ते सर्प त्याच्याबरोबर धावू लागले श्री गुरूंचा धावा करीत तो कसावसा संगमावर पोहोचला तेथे अनेक ब्राह्मण श्री गुरूंच्या सन्मुख बसून वेद करीत आहेत असे दृश्य दिसले जवळ जाताच श्रीगुरु एकटेच आहेत असे दिसले श्री गुरूंना पाहून त्याला धीर आला पाऊस थांबून मेघही पांगले होते त्याने प्रज्वलित केला तेवढ्यात दोन्ही महानाग तेथे ते आले श्री गुरूंना श्री गुरूंना वंदन करून ते निघून गेले श्री गुरु सायनदेवाला म्हणाले गुरुसेवा किती कठीण असते कळ कळले ना गुरुजी गुरुची आज्ञा शब्दाश पाळावी हे दोन्ही नाक मी तुझ्या रक्षणासाठीच पाठविले होते त्यांना पाहून तू घाबरशील म्हणून दोन्हीकडे पाहू नकोस असे म्हणालो होतो निर्भय रहा श्री गुरूंचे पाय धरून सायनदेव म्हणाला स्वामी मला गुरु भक्तीविषयी काही सांगा म्हणजे तुमची सेवा करताना माझे मन स्थिर राहील श्री गुरु म्हणाले वत्सा शिवतत्व आणि गुरु गुरुत्व एकच आहे अर्थात जगाचे कल्याण करणारी शक्तीच गुरुरूपाने मूर्त होते गुरुभक्तीसारखी सुलभ उपासना नाही तपश्चर्या अनुष्ठाने यांना वेळ लागतो यज्ञात विघ्ने उत्पन्न होतात निर्मळ भावाने गुरुभक्ती करणाऱ्यास यज्ञ तपदाने अनुष्ठाने या सर्वांचे फळ लवकरच प्राप्त होते अल्पायास महनफलक्राप्ती अशी गुरुसेवेची महत्फल प्राप्ती अशी गुरुसेवेची श्रेष्ठ फलश्रुती आहे त्याविषयी एक कथा सांगतो ती एक तोष्टा हा तोष्टा हा ब्रह्मदेवाचाच अवतार त्याचा पुत्र विद्याभ्यासारखी गुरुकृ गुरुगृही गुरु, गुरु राहायचा तो आपल्या गुरुची मनोभावे सेवा करायचा एकदा पावसाळ्यात त्याची पर्णकुटी ठिकठिकाणी थीक गळू लागली तेव्हा गुरुजी म्ह गुरुजी त्याला म्हणाले तू माझ्यासाठी गळणार नाही तू माझ्यासाठी गळणार नाही कोसळणार नाही असे भक्कम घर बांध गुरुपत्नी म्हणा म्हणाली तू माझ्यासाठी न, न विनलेले न शिवलेले अशी प्रमाणबद्ध रंगीत चोळी आण गुरुपुत्र म्हणाला तू मला माझ्या इच्छेनुसार कोठेही घेऊन जातील तसे ज्या ज्यांच्या योगे मला पाण्यावरून चालता येईल अशा पादुका आण गुरुकन्या म्हणाली तू माझ्यासाठी दोन कर्ण कर्णभूषणे माझ्या इच्छेने खेळण्यासाठी कोठे येईल असे एक खांबी हस्तिदंती नेहमी नवे दिसणारे व सर्व साधनांनी युक्त असे खरकुल आणि ज्यांना काजळी लागणार नाही ज्यात ज्यात तयार केलेले पदार्थ नेहमी राहतील अशी स्वयंपाकाची काही भांडी आणून त्यांचे म्हणणे मान्य करून त्वष्टचा पुत्र त्या वस्तू आणण्यासाठी निघाला या सर्व मागण्या कशा पूर्ण करायच्या याचीच त्याला चिंता लागून राहिली होती सिद्धीस जाणार नाही म्हणून त्याला सारखे रडू येत होते तो आत्महत्येचा विचार करू लागला तेवढा तेवढ्यात त्याला एक साधू भेटला त्याने सांगितले बाळा काळजी करू नकोस तू फाशी क्षेत्र जा काशी क्षेत्र जा ते अत्यंत प्रभा प्रभावी आणि अति प्राचीन असे शिवपीठ आहे विश्वनाथाची आराधना कर त्याच्या कृपा प्रसादाने तुझी कार्यसिद्धी होईल साधूने त्वष्टापुत्रास काशी क्षेत्राचे महात्मे सांगितले तेव्हा तेव्हा तो म्हणाला महाराज मी खूप लहान आहे काशी कोठे आहे हे मला माहीत नाही मग मी तेथे कसा जाणार साधू म्हणाला एवढेच ना मी तुला तेथे नेतो काशी काशी यात्रा घडली नाही तर मनुष्य जन्म व्यर्थ समजावा साधूने त्या शिष्याला योग सामर्थ्याने तत्काळ काशी क्षेत्री नेले मग तेथे प्रस्थापित अनेक शिवलिंगांचे लिंगांचे कोणत्या क्रमाने दर्शन घ्यावे ते समजावून सांगितले काशीच्या पंचकृषीतील पवित्र स्थानी जाऊन दर्शन घेऊन यावे हेही सांगितले